एखाद्या काळात असं होतं की मोठमोठी साम्राज्य आपल्या प्रचंड सैन्यबळावर राज्य करायची. पण त्याच काळात एका तरुण राजाने युद्धाचे सगळे नियमच बदलून टाकले. त्यांनी हे दाखवून दिलं की विजय हा संख्येवर नाही, तर बुद्धी, धाडस आणि कल्पकतेवर अवलंबून असतो. चला, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच अविश्वसनीय युद्धतंत्राबद्दल जाणून घेऊया. कधी विचार केलाय की फक्त दोनशे सैनिक तीन हजार सैनिकांच्या विशाल सेनेला कसे हरू शकतात? ऐकायलाच किती अशक्य वाटतं, नाही का? पारंपरिक युद्धात तर याला आत्महत्याच म्हणतील. पण हे घडलं होतं, हे शक्य झालं होतं. तर मग आजच्या या विश्लेषणामध्ये आपण हेच पाहणार आहोत की हे नेमकं कसं घडलं आणि यामागे कोणती अविस्मरणीय रणनीती होती. ही गोष्ट आहे एका डेव्हिड विरुद्ध गोलियात सारख्या संघर्षाची. म्हणजे बघा, एका बाजूला होती प्रचंड मोठी साधनसंपन्न साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला होता एक तरुण नेता, ज्याच्याकडे साधनं कमी होती पण निश्चय मात्र अटूट होता. तर गोष्ट आहे सतराव्या शतकातली. तेव्हा दख्खनचा पठार अक्षरशः तीन महासत्तांच्या ताब्यात होता. उत्तरेला बलाढ्य मुघल, सोबत विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही. या साम्राज्यांकडे काय नव्हतं? लाखोंचं सैन्य, हत्तींचे मोठमोठे दल आणि कधीही न संपणारा खजिना. अशा परिस्थितीत त्यांच्यासमोर उभं राहण्याचा विचार करणंसुद्धा एक स्वप्नच वाटत होतं. आणि बरोबर याच काळात एका जहागीरदाराच्या मुलाने, म्हणजेच शिवाजीराजांनी, एका स्वतंत्र सार्वभौम राज्याचं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. त्यांच्यासमोर अडचणींचा अक्षरशः डोंगर होता, पण त्या डोंगरापलीकडे पाहणारी एक विलक्षण दृष्टी आणि अफाट धैर्य त्यांच्याकडे होतं. प्रश्न असा आहे की या प्रचंड ताकदीला महाराजांनी तोंड कसं दिलं? समोरासमोर लढाई केली? नाही. त्यांनी पूर्णपणे वेगळा मार्ग निवडला. त्यांनी युद्धाची एक अशी पद्धत वापरली जी शत्रूच्या ताकदीलाच त्याची कमजोरी बनवून टाकेल. आणि हीच पद्धत होती Ganimi Kava. तर हा Ganimi Kava म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे असं तंत्र आहे जिथे लहान आणि वेगवान सैन्य तुकड्या मोठ्या सैन्यावर अचानक हल्ला करतात आणि त्यांना काही कळायच्या आत नाहीशा होतात, त्यांना गोंधळात पाडतात. आता हे तंत्र महाराजांनी शोधलं असं नाही, पण त्यांनी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये त्याचा इतका प्रभावीपणे वापर केला की त्याला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. फरक बघा किती मोठा आहे. एकीकडे मुघल आणि आदिलशाही, जे हत्ती आणि अवजड तोफखान्यासह मोठ्या मैदानांवर लढायचे, त्यांची हालचाल संथ असायची, आणि दुसरीकडे महाराजांचं सैन्य, जे वाऱ्याच्या वेगाने डोंगरांमधून, जंगलांमधून यायचं, अचानक हल्ला करायचं आणि दिसेनासं व्हायचं. त्यांनी भूभागाच्या ज्ञानाचा इतका सुंदर वापर केला की शत्रू नुसता थकून जायचा आणि सतत एका मानसिक दबावाखाली राहायचा. ठीक आहे, पण ही रणनीती इतकी प्रभावी का होती? कोणती हत्यारं होती त्यांच्याकडे? चला तर मग शिवाजी महाराजांच्या या गनिमी काव्याच्या हत्यारांचे काही प्रमुख घटक पाहूया.
तर ही होती त्यांच्या युद्धनीतीची म्हणा ना एक प्रकारची पंचसूत्री. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनाच आपलं शस्त्र बनवायचं. दुसरं, घोडदळाच्या मदतीने इतक्या वेगाने हालचाल करायची की शत्रू पुरता गोंधळून जाईल. तिसरं, अचानक हल्ला करून त्यांना आश्चर्याचा धक्का द्यायचा. चौथं, शक्यतोवर मोठी समोरासमोरची लढाई टाळायची. आणि पाचवं, जे कदाचित सगळ्यात महत्त्वाचं होतं, अचूक माहितीसाठी एक मजबूत गुप्तचर यंत्रणा उभी करायची. हे पाचही घटक एकत्र आले की एक अजेय रणनीती तयार व्हायची. तीनशे तीनशेपेक्षा जास्त किल्ले महाराजांनी एकतर ते बांधले किंवा जिंकले. आता हे किल्ले म्हणजे फक्त संरक्षणासाठीच्या भिंती नव्हत्या, नाही. हे किल्ले होते हल्ल्यांसाठीचे तळ, रसद साठवण्याची केंद्र आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरक्षित आश्रयस्थानं. असं समजा की सह्याद्रीच्या रांगांमध्ये पसरलेले हे किल्ले म्हणजे स्वराज्याच्या रक्तवाहिन्या होत्या, ज्यांच्यामुळे संपूर्ण राज्यावर नियंत्रण ठेवणं शक्य झालं. ह्या किल्ल्यांसोबतच आणखी दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या होत्या. एक होती त्यांची गुप्तचर यंत्रणा, जी शत्रूच्या प्रत्येक हालचालीवर, प्रत्येक योजनेवर अगदी बारीक नजर ठेवून होती. आणि दुसरी गोष्ट जी खूपच अनोखी होती ती म्हणजे त्यांचा आरमार. विचार करा, समुद्रावर गनिमी काव्याचा वापर करणारे ते पहिले भारतीय शासक होते. ह्याच आरमाराच्या जोरावर त्यांनी संपूर्ण कोकण किनारपट्टी सुरक्षित ठेवली. सिद्धांत ऐकायला तर खूप प्रभावी वाटतात, पण प्रत्यक्षात हे सगळं कसं वापरलं गेलं? चला आता इतिहासातले काही असे रोमांचक क्षण पाहूया, जेव्हा हा डोंगरातील उंदीर आपल्या शत्रूंवर झडप घालतो. आपण सुरुवात करूया सोळाशे एकोणसाठच्या प्रतापगडच्या लढाईपासून. विजापूरच्या आदिलशाहीने आपला सगळ्यात अनुभवी आणि तितकाच क्रूर सरदार अफजल खान याला पाठवलं. त्याच्यासोबत होती प्रचंड फौज आणि एकच हुकूम होता, शिवाजीला जिवंत किंवा मृत पकडा. भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी घनदाट जंगलात. आणि अट काय होती तर दोन्ही नेते शस्त्रविरहित आणि फक्त एका अंगरक्षकासोबत येणार. कल्पना करा त्या क्षणाची. वातावरण इतकं तणावपूर्ण होतं की हवेतही जणू काही भीती पसरली होती. आणि इथेच महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. त्यांना दगाबाजीचा पूर्ण संशय होता, म्हणूनच त्यांनी कपड्यांखाली चिलखत घातलं आणि हातात वाघ नख लपवली. आणि झालंही तसंच. जेव्हा खानाने दगा देऊन मिठी मारली तेव्हा महाराज पूर्णपणे तयार होते. हाच तो खरा Ganimi Kava, शक्तीपेक्षा बुद्धीचा श्रेष्ठ वापर. आता दुसरं उदाहरण पाहूया, शाहिस्तेखानावरचा छापा.
मुघलांचा बलाढ्य सेनापती शाहिस्तेखान लाखो सैनिकांसह पुण्याच्या लाल महालात तळ ठोकून बसला होता आणि अशा परिस्थितीत महाराज फक्त चारशे निवडक मावळे घेऊन रात्रीच्या अंधारात थेट त्याच्या महालात घुसले. अविश्वसनीय धाडस होतं हे. या हल्ल्याचा परिणाम काय झाला? शाहिस्तेखानाची बोटं कापली गेली आणि तो इतका घाबरला की त्याने पुणेच सोडलं. हा फक्त एक लष्करी विजय नव्हता, हा होता एक प्रचंड मोठा मानसिक विजय. या एका घटनेने बलाढ्य मुघल साम्राज्याला अक्षरशः हादरवून सोडलं आणि पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की संख्याबळ नाही, तर धाडस आणि अचूक रणनीतीच शेवटी जिंकते. आणि आता तिसरं उदाहरण, जे महाराजांचा केवळ शौर्याचंच नाही, तर त्यांच्या विलक्षण बुद्धीचं प्रतीक आहे. झालं असं की मुघल बादशहा औरंगजेबाने महाराजांना आग्र्यात नजरकैदेत ठेवलं होतं. चोहोबाजूनी कडेकोट पहारा. शत्रूचा घरातून, त्याच्या जाळ्यातून सुटणं हे जवळजवळ अशक्य होतं.
पण महाराजांनी एक अशी योजना आखली ज्याचा कोणी विचारही करू शकत नव्हतं. त्यांनी आजारी असल्याचं नाटक सुरू केलं. मग दानधर्माच्या नावाखाली दररोज मिठाईचे मोठे पेटारे बाहेर पाठवायला सुरुवात केली. सुरुवातीला पहारेकरी प्रत्येक पेटारा तपासायचे, पण हळूहळू त्यांना याची सवय झाली. आणि मग एक दिवस आला, याच पेटाऱ्यांमध्ये बसून महाराज आणि युवराज संभाजी तिथून यशस्वीरित्या निसटले. काय योजना होती!
या विजयांच्या कथा, ही सुटकेची गोष्ट, ह्या फक्त रोमांचक नाहीत, तर त्या एका मोठ्या बदलाची नांदी होत्या. मग प्रश्न असा येतो की शिवाजी महाराजांच्या या युद्धतंत्राचा, या क्रांतिकारी वारस्याचा भारताच्या इतिहासावर नेमका काय परिणाम झाला? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या गनिमी काव्यामुळे बलाढ्य मुघलांचा दक्षिणेतला विस्तार थांबला. त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की मोठी साधनसंपत्ती नसतानाही स्थानिक ज्ञान आणि लोकांच्या पाठिंब्याच्या जोरावर बलाढ्य साम्राज्यालाही हरवता येतं. आणि हे इतकं प्रभावी होतं की त्यांचे डावपेच आजही जगभरातील सैन्यदलांमध्ये असिमेट्रिक वॉरफेअर म्हणजेच असममित युद्धाचं सर्वोत्तम उदाहरण म्हणून अभ्यासले जातात. आणि शेवटी महाराजांचा सगळ्यात मोठा शत्रू औरंगजेब, तो त्यांच्या या पद्धतींनी इतका त्रस्त झाला होता की त्याने त्यांना निराशेतून पहाडी चुहा म्हणजे डोंगरातील उंदीर असं नाव दिलं. शत्रूने दिलेली ही पदवीच खरं तर महाराजांच्या युद्धनीतीचा प्रभावीपणाची सगळ्यात मोठी पोचपावती आहे.